आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेला भाजप नेत्या तथा माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी माहूर गडावरती रेणुका मातेचं दर्शन घेऊन कुटुंबियासह प्रार्थना केली आहे. दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी आरक्षण संकट आणि शेतकऱ्यांच्या अडचणी तसेच बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर नामदार पंकजा मुंडे यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली आहे. आरक्षणाचं संकट हे मानवनिर्मित आहे, यासाठी देवाचा दावा करणार नाही. मात्र अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, त्या शेतकऱ्यांना धीर द्यायला हवा, त्यांनाही मदत करण्यासाठी सरकारला देवीनं शक्ती द्यावी हीच माझी प्रार्थना आहे. बाकी माणसं एकमेकांमध्ये भांडत राहणार, त्यासाठी देवाला का त्रास द्यायचा, अशा त्या म्हणाल्या आहेत. बंजारा समाजाच्या आरक्षण मागणीला पाठिंबा दर्शवत पंकजा मुंडे यांनी म्हटलंय की त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे. जर गॅजेट एका समाजाला लागू होत असेल तर आम्हालाही लागू करावं अशी त्यांची भावना आहे. पण हे सर्व संविधानिक पद्धतीनंच होणार. भाषणं आणि वक्तव्यामुळे काहीही साध्य होणार नाही. संविधानिक मार्गानेच निर्णय होतील. त्यांची मागणी रास्त आहे. पंकजा मुंडे यांच्या या विधानामुळे सध्याच्या आरक्षणाच्या चर्चेला आणि बंजारा समाजाच्या आंदोलनाला नवं राजकीय वळण मिळालंय. यापूर्वी त्यांनी कुलदैवत आई रेणुकेचं मुलांसह दर्शन घेऊन आरती केली. यावेळी आमदार भीमराव केराम, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान संचालक दिनकर दहिफळे, सभापती गजानन पाटील मुंडे, कांदे मामा बाबूराव केंद्रे, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, गोपू महामुने यांच्यासह भाजप कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
जपही केलाय.
आज रेणुका मातेचं दर्शन घ्यायला मी आले, कारण दरवेळी मी श्रावणात ओटी भरायला येते किंवा मग नवरात्री, तर श्रावणात येऊ शकले नाही, नवरात्रीमध्ये आलेली आहे. पहिली माळ आहे, कारण मला घरी जाऊन परत देवीचं स्थापना करायची आहे म्हणून मी आलेली आहे. रेणुका माता माझी कुलदेवता आहे, माझ्या मुलालाही दर्शनाला घेऊन आले आज. आणि मग इथे कन्यापूजन चालू होतं, त्यामुळे थोडा वेळ बसले, जास्त वेळ देण्यात आला, तसं तर पाचच मिनिटात निघायचं होतं. मग इथल्या ब्राह्मणांनी सांगितलं की आरतीची वेळ झाली तर आरतीच करून जा, तर ते योग आला म्हणून बराच वेळ मला मंदिरामध्ये घालवला.
कुठलंही संकट आलं तर आपण देवाचा धावा करतोय. सध्या महाराष्ट्रावर थोडंसं संकट जाणवतंय का? कारण आरक्षणाच्या विषयावरून काही जमातींमध्ये जातींमध्ये तेढ निर्माण झालेला आहे. काय तुमची
हे पहा, हे मानव निर्मित संकट आहे, त्यामुळे देवाचा धावा मी याच्यासाठी करेन की अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक ठिकाणी पूल तुटलेला आहे, गावाचा संपर्क तुटला आहे, त्या लोकांना धीर द्यावा आणि त्यांना मदत करण्याची सरकारमध्ये इच्छा तर आहे, ती शक्ती पण द्यावी, हे महत्वाचं आहे. बाकी तर आपण माणसं माणसाशी भांडत राहणार, त्याला देवाला काय त्रास द्यायचा आहे?
तर बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गात आरक्षणाबाबत काय भूमिका अनेकदा आपण
त्यांच्या बोल त्यांच्या त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे ते त्यांना वाटतं की गॅझेट जर यांना लागू राहिलं एका समाजाला तर आम्हालाही लागू करावं, पण ह्याला संविधानाच्या चौकटीमध्ये बसेल तेच निर्णय फायनल होत असतात. आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं स्ट्रॉंग संविधान या देशाला दिलंय की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने मागासलेपणाचा शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे. जे होईल ते आता संवैधानिक पद्धतीने होईल. भाषणं आम्ही करणं किंवा कोणी त्याच्यावर स्टेटमेंट करण्याने ते होणार नाही, जे संवैधानिकदृष्ट्या बरोबर आहे ते होणार आहे. पण त्यांचं म्हणणं रास्त आहे, बंजारा समाजाचं म्हणणं रास्त आहे.
ताई, मला संधी द्या अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली, तर सुनील तटकरे असं म्हणले की योग्य वेळी संधी देऊ.
मग ते दोघं एकमेकांना बोलल्यावर मी काय बोलू त्याच्यावर?
पण यावर छगन भुजबळ असं माहित धनंजय मुंडे काय बोलले?
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.